घरी पाहुणे आले की नाश्त्यासाठी काय बनवायचा हा आपल्याला विषय पडतो. तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे एक वाटी रव्यापासून छान कुरकुरीत आणि दहा मिनिटात तयार होणारे आपण मिनी रवा वडे तयार करूया. तर त्यासाठी मी हा पॅन ठेवला आहे गॅसवरती. त्यामध्ये दोन वाट्या मी पाणी घालून घेतलं. हे दोन वाट्या मी पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने पाणी घेतलं आहे त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेणार आहे. हे बारीक किसलेलं आलं आहे, ते एक चमचाभर मी आलं घालून घेतलं त्या पाण्यामध्ये. एक मी हिरवी मिरची घेतली, ती बारीक चिरून घेतली. एक चमचा चिली फ्लेक्स घातले आणि एक छोटी वाटी भरून मी कोथिंबीर बारीक चिरून घातली. आणि हे चवीनुसार मीठ, म्हणजे साधारण अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलं. हे आता एकत्र करून चांगली एक उकळी येईपर्यंत आपण गॅस फुल ठेवायचा. एक उकळी आल्यानंतर मी हा गॅस कमी केला. गॅस कमी केल्यानंतर एक वाटी भरून मी हा रवा घालून घेतला. रवा घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. गॅस एकदम स्लो ठेवायचं आहे. गॅस स्लो ठेवून हा परतवून घ्यायचा रवा त्या पाण्यामध्ये, म्हणजे सर्व पाणी त्यामध्ये शोषून घेईल आणि रवा पण चांगला शिजून येईल. हा रवा शिजेपर्यंत आपण हे असं चमच्याने मिक्स करत राहायचं. बघा, हे असं घट्ट असा गोळा तयार झाला आपला. रवा चांगला शिजला त्यामध्ये. आता गॅस बंद करून हे असंच पाच एक मिनटं थंड होण्यासाठी ठेवलं आहे मी. हे बघा, हे आता थंड झाल्यानंतर एका बाऊलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे असं काढून घेतलं आहे मी आणि त्यावरती एक चमचाभर तेल घालून घेतलं. हे छोटा चमचाभर तेल घातलं आहे मी. तेल घालून चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे ते मिश्रण. चांगला असा गोळा आपला तयार करून घ्यायचा आहे पिठाचा त्याच्या. हे बघा, असं चांगलं असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी किंवा इतर काहीसुद्धा घ्यायचं नाही आहे. जेवढं प्रमाण दिलेलं आहे तेवढ्यातच तयार करून हे मळून घ्यायचं आहे मिश्रण. हा आपला आता गोळा तयार झाला आहे त्या पिठाचा. हा चांगला गोळा मळून झाल्यानंतर त्यामधले थोडे छोटे छोटे असे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हा बघा, हा मी एक छोटा असा गोळा तयार करून घेतला आणि हाताने चांगला दाबून घेऊन त्यामध्ये मी होल काढून घेतला आहे बोटाने. बघा, हे जसे आपण वडे तयार करतो तसेच वडे तयार करून घ्यायचे आहे, पण हे मी छोट्या साईजचे वडे तयार करून घेतले आहे. एकदम झटपट होणारे आणि खायलासुद्धा एकदम छान लागतात हे वडे. लहान मुलं तर खूप आवडीने खातात, एकदम क्रिस्पी होतात. या अशा प्रकारे मी सर्व हे असे मिनी वडे तयार करून घेतले. बघा, त्यामध्ये होल काढून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये चांगले भाजतात ते वडे आणि खूप छान क्रिस्पी पण होतात. तर हे असे मी सर्व वडे तयार करून घेतले. हे बघा, हे वडे तयार करत असताना मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलं होतं. आता हे तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये मी हे जेवढे बसतील तेवढेच त्यामध्ये वडे घालून घेते. आता साधारण मी ह्यामध्ये चारच वडे घातले आहे.
गॅस मध्यम ठेवून हे वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे मी चमच्याने मध्ये मध्ये असे परतवून घेते आहे. चांगले गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे वडे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, साधारण एक ते दीड मिनिटानंतर हे वडे आपोआप वरती येतात तेलाच्या आणि मग वरती आल्यानंतर चांगले आपण परतवून घ्यायचे आणि मग गोल्डन कलर आल्यानंतरच हे काढायचे. हे बघा, आता मी चांगला गोल्डन कलर येईपर्यंत हे असे खरपूस असे भाजून घ्यायचे वडे. भाजून झाल्यानंतर चांगले काढायचे आणि तेल निथळवून घ्यायचं. हे अशा प्रकारे मी बाकीचे पण वडे तयार करून घेतले. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तयार आहेत आपले वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असणारे झटपट बनणारे रवा वडा. एकदम छान आणि सुंदर बनले आहेत.